विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ सात दिनांक चोवीस पाच चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता इंदापूर तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब सकाळी त्यांच्या सरकारी कार्यालयात जात असताना एका पांढऱ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीने त्यांची गाडी आरवी लावली त्यातले पाच तिसम पाच तिसम त्यामध्ये उतरले त्यांनी रॉगने त्यांना मारण्याचा प्रयत्न केला त्यांच्या गाडीचे काता फोडल्या त्यासोबतच मिरचीची कूड त्यांच्या ड्रायव्हरच्या आणि त्यांच्या अंगावर टाकली आणि त्यांच्यावर जिवे मारण्याचा हल्ला त्या ठिकाणी झाला त्याच वेळेस त्यांच्या ड्रायव्हरने प्रसन्न वेळेवर गाडीचा रिव्हर्स वेज टाकून ते पोलीस स्टेशनला ते आले त्यानंतर आपण घटनेची संपूर्ण माहिती घेऊन बारामतीचे उपविभागीय अधिकारी प्लस मी आम्ही तात्काळ इंदापूर इथे आलो घटनेची माहिती घेतल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते आरोपी आपण तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे त्यांच्यावरून चौकशी करून आता आपण त्यांना अटक करीत आहोत आणि हे जे आरोपी आहेत या आरोपींवर इतर काही गुन्हे आहेत का या गुन्ह्यांची सखोल माहिती घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करणे तदवीज आम्ही ठेवलेली आहे या प्रकारचे गुन्हे बारामती सब डिव्हिजनमध्ये इंदापूरमध्ये घडून येत म्हणून आम्ही सर्व पोलीस या ठिकाणी सतर्क आहोत संपूर्ण प्रशासन आता या कामामध्ये गुंतर आहे सध्या जी आरोपींची नावं एफ आय आरमध्ये आलेली आहेत त्याच्यामध्ये शिवा एकड विकास देवकर पिण्या बागल तेजसवीर माव मावली भोसेकर ही सर्व आरोपींची एफ आर मध्ये नावं आहेत याच्या मागे अजून कोणी आहे का या संदर्भात आमचा पुढचा पोलीस तपास चालू आहे सध्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे त्यातून तहसीलदार साहेबांनी जी वाळी वाळूची कारवाई त्यांच्या कार्यकाळात केलेली आहे त्यांचाच राग मनात धरून ही संबंधित घटना घडलेली आहे हे प्राथमिक आमच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे सध्या चौकशीसाठी आम्ही जे तीन लोक आणलेले आहेत त्याच्यामध्ये पिण्या बागल तेजस्वीर आणि माऊली भुसेकर या तिकांना आम्ही आमच्या आमच्या तावडीत आलेले आहेत त्यांची चौकशी करून त्यांना आता अटक करीत आहोत राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा